करून करणी दीपावली धरणी, भयान रात होती जेव्हा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाई दिवा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाई दिवा.
हेच ते रूम, हेच ते किचन. इथून छत्रपती शाहू महाराज जेव्हा आलेले बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला, तेव्हा बाबासाहेब आंबेडकर आंघोळ करत होते, तेव्हा इथूनच बघितलेलं त्यांनी शाहू महाराजांना.
मी बोलतो यांच्याविषयी, यांचे आई बाबा आणि न थकता आजारी असून सुद्धा लोकांना माहिती देत त्यांचं स्वागत करत आणि एवढे थकलेले असून सुद्धा आज त्यांची ती पिढी, हे त्यांचा मुलगा आणि त्यांची सून, ते पण त्याच परी हे करतात आणि ते खरोखर प्रायव्हेट आणि कॉर्पोरेट लेवल असताना सुट्टी नसताना दोन दिवस ते या बाबासाहेबांनी येणाऱ्या अनुयायांसाठी ते हे सगळं ओपन करून स्वतः माहिती देतात.
हा. हा. वेळ काढतात. हा, बरोबर.
हे खूप म्हणजे त्यांचे आशीर्वाद आहेत.
हो, बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर सर?
बरोबर, एक नंबर. तर मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. आज माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, कारण माझा घसा थोडासा बसलेला आहे. पण आज तुम्हाला प्रश्न पडला असेल आपण कुठे निघालो आहे, ते देखील ह्या कपड्यामध्ये. कपडे हे नाहीत, कपडे आपण चेंज करणार आहोत, पुढे जाऊन शर्ट बीट घालू. तर आज तारीख सहा डिसेंबर आहे आणि आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी खूप जास्त वाईट दिवस आहे, काळा दिवस आहे. कारण ह्या आजच्या दिवशी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना ह्यांचं निधन झालेलं आहे. महापरिनिर्वाण दिवस आहे आज. तर दरवर्षी लोक दुरून दुरून दादरच्या चैत्यभूमीला भेट द्यायला येतात बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेण्यासाठी. पण आपण तिकडे नाही जात, कारण की आपण ते मुंबईतच राहतो, आपण कधी पण उठसूट जाऊ शकतो आणि आपण जातो देखील. पण जी लोक लांबून लांबून येतात, गावाहून गावाखेड्यातून येतात, त्या लोकांना देखील चान्स भेटला पाहिजे. म्हणून आज आपण चैत्यभूमीला न जाता आज आपण चाललोय परळला, बी आय टी चाळी. हीच ती चाळ जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्याचा बावीसहून अधिक वर्षांचा वेळ इथे घालवलेला. म्हणजे राजश्री छत्रपती शाहू महाराज देखील त्यांना ह्याच ठिकाणी भेटायला आलेले. त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवेन पुढे जाऊन, कारण अजून आपण पोचलोय ना, अजून आपण सांताक्रूजलाच आहे. आपण आता जाऊ प्रभादेवीहून चेंज करून तिकडचा ब्रिज पकडू आणि मग परळला पोचू आणि तिथनं पुढचा प्रवास करू.
तर मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. मी पुन्हा एकदा व्हिडिओ सुरू केला कारण आपल्यासोबत जुडलेला आहे संकेत आणि मी स्वतः. हे कपडे आता तुम्हाला दिसत असतील, चांगले घातलेत आपण व्हाईट कलरचे. हेच घेण्यासाठी मी स्टेशनला आलेलो, तर ते घेतलेलं आहे. आपण घरी जाऊन इस्त्री विस्त्री करून घालून पुन्हा एकदा आलेलो आहे आणि आता ते चर्चगेटच्या ट्रेनची वाट पाहतोय.
टाइम आहे.
हो, टाईम आहे बघा. अरे ह्याच्यात काय दिसतच नाही नीट. हे बघ, हे बघ, अरे हे बघ, ह्याच्यात बघ
दहा मिनिटं लेट आहे. अरे थर्टी नाईन
टेक्नॉलॉजी ह्याच्यात. तर मित्रांनो, आता आपण लोक उतरलो आहोत प्रभादेवी स्टेशनला. इकडून आपण ब्रिज बदली करून जातो इकडे काय बोलतात तिथे परळ स्टेशनला जाण्याकरता. पण आता इथे पूर्ण खोदकाम करून ठेवलं.
तिकडेच उतरलो.
ब्रिज जो होता तो तोडून टाकलाय.
हा ना, आपण खालून जातो.
हा I think Elphinstone bridge आहे किंवा काहीतरी, ह्याची एवढी आम्हाला माहिती नाही, पण मध्यंतरी न्यूज येत होती.
पण आपण मध्ये आलेलो तेव्हा चांगलं होतं.
हां, तेव्हा चांगलं होतं. तुम्ही आमच्या गणपतीच्या ब्लॉगमध्ये देखील बघू शकता. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहू शकता, आपण फायनली त्या ठिकाणी पोहोचलो आहे. हेच ते परळची जागा. ही ती इमारत आहे ज्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहायचे. बघा वरच्या फ्लोअरवरती.
गोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
तर मित्रांनो, आता आपण तिथे आलोय. हेच ते ठिकाण आहे जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्याचे बावीसहून अधिक वर्ष घालवलेले. ह्या लेफ्ट साईडला इथे खोली आहे त्यांची. तर मित्रांनो, हे बघा, हे बाबासाहेब आंबेडकरांचं घर.
काढ व्हॉइस नंतर टाक.
हम्म.
ही बाबासाहेबांची अभ्यासाची रूम आहे.
अच्छा,
ते स्वयंपाकघर आणि कुटुंब सगळं त्यांचं तिथे राहायचं.
ओके.
समोर राहायचं हे अभ्यासात एवढं
हो,
हम्म, समोर.
आणि राहायचे समोर.
तिथे समोर राहायचे. हा हा
ही पन्नास नंबर, ती एकावन्न नंबर.
अच्छा
बाबासाहेबांचं पूर्ण बावीस वर्षाचं वास्तव्य इथे झालं. म्हणजे त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न, त्यांची मुलं बाळ वगैरे सगळं झालं.
राहायचे सगळं लेकरं बाळ हा इथं झालं.
आणि मग इथून ते राजगृहाला गेले.
हा,
अच्छा
हा, हे माझे सासरे कालिदास सखाराम ताडीलकर, ते त्यांचे सहकारी होते.
त्यांच्या टाइम. हो
अच्छा
जेव्हा इथून राजगृहाला गेले तेव्हा ही ही रूम माझ्या सासऱ्यांना दिली.
त्यां
इथून आम्ही ताडीलकर कुटुंब इथे राहतो.
अच्छा,
हा.
ओके.
हा, आणि शाहू महाराज जेव्हा आलेले बाबांना
हम्म.
नशीब आहे ना तुमचं इथे राहायला मिळतंय.
भेटायला, पदवी घेऊन बाबा आले लंडनवरून त्यावेळेस, तेव्हा इथेच आले होते. बाबासाहेब
हा,
शाहू महाराज
इथे आंघोळ करत होते, त्यांनी खालून हाक मारली भीमराव वगैरे, मग ते धावत त्यांना भेटायला गेले आले.
अच्छा, याच खिडकीतून बघितलं ना. एक मिनिट. हे बघा मित्रांनो, हेच ते रूम, हेच ते किचन.
शाहू बसले ते.
इथून छत्रपती शाहू महाराज जेव्हा आलेले बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला, तेव्हा बाबासाहेब आंबेडकर आंघोळ करत होते, तेव्हा इथूनच बघितलेलं त्यांनी शाहू महाराजांना.
आता स- काढतात ना व्हिडिओ, मग ते व्हायरल होतात ना.
आणि चांगली माहिती दिलात, thank you. पुढच्या वर्षी देखील येऊ चौदा एप्रिलला.
जरूर जरूर.
चौदा एप्रिलला पण असतं ना?
हो हो हो.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
जय भीम.
जय भीम.
हम्म. आता हे समोर जे रूम आहे ते त्यांचं personal लाईफचं रूम आहे ना, ते तिकडे राहायचे वगैरे आणि किचन वगैरे आहे.
Kitchen
हा रूम हा हा स्टडी रूम होता त्यांचा, ते अभ्यास वगैरे करायचे. आता हे
काकांना विचार, तुला फोटो काढू दे.
बघा, आता ह्या रूम मध्ये आपण जिथे चाललोय हे रूम बाबासाहेब आंबेडकर इकडे राहायचे. बघा रूम बघा, जास्त मोठा नाही पण
आता बांधकाम केलं ना, नाही तर पहिले रमाबाई या घरात नांदली आणि ते त्या घरामध्ये त्यांची पुस्तकं खोली बाबासाहेबांसाठी.
राहायचे. ओके,
हो, ते बांधकाम केलं बाबासाहेब.
हे बघा केवढं घर होतं बघा. हे बघा, इथे बाबासाहेब आंबेडकर राहायचे माता रमाईसोबत.
खैरे कुटुंब म्हणजे या भारताची भाग्यविधाते या दहा बाय दहा एकशे ऐंशीच्या खोलीत राहून भारताचे भाग्य एकशे वीसची खोली है ना?
एकशे वीसशे बोलले.
तुमच्या आई बाबा तर न थकता माहिती बाबा. अरे सल्ले.
Thank you काकी, व्हिडिओमध्ये घेऊ.
काय माहिती मग.
Thank you आम्हाला घेतल्याबद्दल, म्हणजे बघायला आम्हाला दिल्याबद्दल खूप चांगला अनुभव आला.
पसंत मला बोललो ते संध्याकाळी सांगतो.
आणि आता कोण म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब वगैरे येतात इथे विजिटला?
अरे डन आहे ऑलमोस्ट.
नाही, सध्या आता येत नाही ते, चळवळीत बिझी असल्यामुळे.
अच्छा,
अरे टोकन आजच देणार आहे तुला संध्याकाळी सहा वाजता.
हां चालेल. नाही मला वाटलं येत असतील अधूनमधून बघायला.
हा, म्हणून बोललो.
बरं वाटलं. चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबरलाच हे असतं, इतर दिवशी?
हो, नाहीतर इतर दिवशी जर कोण लॉटमध्ये म्हणजे माणसं जास्ती झाली
इतर
हम्म, हम्म.
तरच.
दिवशी कसं असतं माहिती रे, सगळे दोघं आम्ही कामाला जातो, अदर ब्लॉक असतो, तर आपण काय करू नाही शकत ना, कॉर्पोरेटवाले सुट्टी पण नाही घेऊ शकत.
हां, अच्छा, बरोबर.
आपल्याला एक संडे भेटतो, ते संडेला आम्ही
अच्छा, चा
आणि सर मी मी बोलतो यांच्याविषयी, यांचे आई बाबा आणि न थकता आजारी असून सुद्धा लोकांना माहिती देत त्यांचं
हां
तेव्हा ते घरी होते ना,
स्वागत करत आणि एवढे थकलेले असून सुद्धा आज त्यांची ती पिढी, हे त्यांचा मुलगा आणि
आम्ही कामाला जातो.
हां,
त्यांची सून, ते पण त्याच परी हे करतायत. आणि ते खरोखर प्रायव्हेट आणि कॉर्पोरेट लेवल असताना सुट्टी नसताना दोन दिवस ते या बाबासाहेबांनी येणाऱ्या अनुयायांसाठी ते हे सगळं ओपन करून स्वतः माहिती देतात.
वेळ काढतात. हां, बरोबर.
हे खूप म्हणजे त्यांचे आशीर्वाद आहेत.
हो, बरोबर बरोबर, अगदी बरोबर बरोबर, एक नंबर.
बरोबर ना सर?
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलात, हेच ते दोन खोल्या होत्या, ह्याच त्या दोन खोल्या होत्या तिथे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यातील बावीस वर्ष घालवलेली. डावीकडे त्यांची स्टडी रूम होती, उजवीकडे त्यांचं म्हणजे घर होतं, किचन होतं. ते त्यांचा बहुतेक वेळ, जसं की तुम्हाला देखील माहिती आहे, अभ्यासामध्येच घालवायचे. तर I think ती लेफ्टवाली रूम त्यांची फेवरेट होईल. पण इथली लोकं पण जे आहेत ते खूप समजूतदार आहेत आणि चांगली आहे बोलायला. काही काही लोकांचं असतं की गेलो कशाला आला हे ते, पण इकडे तसा काहीच प्रकार नाही. सर्वजण आपुलकीने योग्य रीतीने सर्वांचं स्वागत करतायत. बरं वाटलं. आणि आजचा व्लॉग इथे संपावा असा नाही वाटत आहे, पण पुढे कुठे गेलो मन तर खूप पर चाललंय, माझं मन खूप होतंय, बघू.
बघू आम्ही पुढे कुठे गेलो की तुम्हाला दाखवू.
पण जर हा एंड असेल ब्लॉगचा तर मी आउटरो आता देईन, नाही तर मग ॲड करेन क्लिप. ठीक आहे, एंड असेल तर मग चांगलाच एंड होईल आपला, बघूया. चला तर मित्रांनो, एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे.
अजून दाव
आज बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण होऊन एकोणसत्तर वर्ष झाली, म्हणजे सिक्स्टी नाईन.
Sixty nine
आणि तरी देखील हजारो लाखोंच्या संख्येने लोक येतात इथे भेट द्यायला.
एकोणसत्तर.
का हे समजणं म्हणजे खूप वेगळंच फिलिंग आहे. कारण ह्या एका जन्मात बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीय लोकांवरती, परत दलित वर्ग वर्गीय लोकांवरती, जेवढे पण खालच्या जातीची लोकं होती, खालच्या जातीची बोलणं योग्य नाही ठरणार, पण जेवढी देखील लोकं होती जे हजारो वर्षांपासून अन्याय अत्याचार सहन करत आलेली, तर त्यांनी त्या अन्याय अत्याचार बंद केला, त्यांच्या अगेन्स्ट ते उभे राहिले, त्यांच्यासोबत उभे राहिले. म्हणजे म्हणून आजही कुठेही अन्याय अत्याचार झाला तर हा आंबेडकरवादी समाज पहिले पेटून उठतो आणि तिकडे उपस्थित राहतो. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं एक फार सुंदर वाक्य आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा तो सहन करणारा सर्वात मोठा गुन्हेगार असतो. आता आपण I think इथे जाऊ, कुठे चर्चगेटला जाऊ. I think बघायला दिलं तर चांगली गोष्ट आहे. रेकॉर्ड करायला भेटेल की नाही भेटेल काय आयडिया नाही आहे, पण आम्ही प्रयत्न निश्चित करू तुमच्यापर्यंत असे ब्लॉग्स अँड इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी पोहोचवण्याची. बरेच लोक बोलतात ब्लॉग टाकत नाही, चॅनल मेला काय. बघा, मला हरकत नाही आहे, मी रोज असंच पण काय पण वायफळ फिरता फिरता पण ब्लॉग टाकू शकतो, पण कॉन्टेंट भेटला पाहिजे प्रॉपर. तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह कॉन्टेंट कलेक्ट करण्यामागेच खूप वेळ जातो, त्याच्याबद्दल रिसर्च करण्यामध्ये वेळ जातो. हां,
हॅलो, बोल आता.
अरे यू हे मोबाईल आणलास तू? देऊ कसा तुला? मित्रांनो, हे बघा पॅराडॉक्स म्युझियम आणि आमचं सिद्धार्थ कॉलेज. चल क्रॉस कर.
सी एस एम टीवरून आला तर त्या साईडने याल तुम्ही. पण मित्रांनो, आपण इथे आलेलो, हेच आमचं सिद्धार्थ कॉलेज आहे. पण इकडे उघडं आहे, पण ते बोलतात बंद आहे, बंद आहे, आज काय नाही. आज तर सहा डिसेंबर आहे, पण बोलतात काहीच नाही. तर आपण आता निघूया, बघूया. दाखवलं तर काय भेटलं नाही. पण हे तेच कॉलेज आहे जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे कॉन्स्टिट्यूशन देखील लिहिलेलं. रूम नंबर थर्टी वन आणि थर्टी फोरमध्ये बसून I guess. आणि इथेच आतमध्ये त्यांचा टाईपरायटर देखील आहे आणि त्यांची चेअर पण आहे इथे. त्यांचे फोटो असतील तर मी तुम्हाला इथे दाखवेन. कधी आलात तर व्हिजिट करा. तर मित्रांनो, आम्ही आमच्या कॉलेजला आलेलो, पण ते बोलले की कॉलेज बंद आहे, त्यामुळे न आत जाता आलं न धड बाहेर येता आलं. लक्ष आहे माझं. तर आम्ही आमच्या कॉलेजमध्ये जाऊन आलो, पण काहीच भेटलं नाही. कॉलेजचा व्ह्यू बाहेरून दाखवला तुम्हाला आणि थोडीशी माहिती सांगितली. आणि तर आजचा ब्लॉग हा एवढाच होता. राहिला प्रश्न चैत्यभूमी राजगृहाचा, तिकडे आम्ही उठसूटमध्ये येत जात असतो नुसते.
कधी पण जातो
जे लोक लांबून येतात त्यांना चान्स भेटायला हवा, म्हणून आम्ही जरा चिलमध्ये दिले आहे.
म्हणून आम्ही
ओके
मेजॉरिटी लोक चौदा आणि सहालाच म्हणून.
हो. तर मित्रांनो, हे हे सर्व तुम्हाला बघायला भेटलं आजच्या ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर तर कराच, गरज आहे आपल्याला. अशाच आम्ही ठिकाणाला भेट देत जाऊ भविष्यामध्ये. ठीक आहे, बाय बाय.
तुमचा आशीर्वाद, हा तुमचा आशीर्वाद आमच्यावर.
तुमच्या आशीर्वादाने
कुठं आला?
सबस्क्रायबर वाढवायला पाहिजे, वाढवा फटाफट. चलो.
म्हणजे आम्ही असे नवीन नवीन जागेवरती, प्लेसवरती व्हिजिट करू पाहू.
हम्म.
तसे सबस्क्रायबर असले तर काय बोलतो,
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. ठीक आहे.
ते करा सबस्क्राईब आम्हाला.
आता किती एकशे चार किंवा पाच असतील.
होतील होतील, कराल ना तुम्ही?
पुढच्या वर्षीपर्यंत मिनिमम पाचशे तरी व्हायलाच हवे, I think so.
मग बस झालं.
ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. पुन्हा भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय. काळजी घ्या, फिरत राहा आणि नीटच फिरत राहा.
भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया.
चला बाय.
माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया.